Dr.Babasaheb Ambedkar हे नाव जगातील एकमेव मौल्यवान रसायन. कोणत्याही स्वयंपाकाच्या पदार्थात मीठ हे रसायन टाकले जात नाही तोपर्यंत तो पदार्थ चविष्ट होत नाही. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब या नावाचे असे रसायन आहे जे कोणत्याही कार्यक्रम, सभा किंवा आंदोलनामध्ये त्यांच्या कर्तृत्वाचे रसायन मिसळल्याशिवाय तो कार्यक्रम पूर्ण होऊच शकत नाही. कोणत्याही राजकीय पक्षाची किंवा नेत्यांची सभा असेल किंवा निवडणूक प्रचाराच्या सभेतील भाषणात व इतर कोणताही विषय असला तरी त्या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर हे नाव घ्यावेच लागते. कोणत्याही प्रकारचा सत्कार समारंभ असेल तिथेही त्यांच्या कर्तृत्वाची व विचारांची उदाहरणे दिली जात नाही तोपर्यंत तो कार्यक्रम पूर्ण होऊच शकत नाही. कोणताही शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम असो तिथेही त्यांच्या या क्षेत्रांतील उत्तुंग यशाची उदाहरणे दिली जातात. त्याशिवाय कार्यक्रम पूर्ण होऊच शकत नाही. कोणतेही आंदोलन, कामगार सभा, चौकसभा, युनियन सभा केल्या जातात तिथेही त्यांनी केलेल्या या क्षेत्रांतील मोठ्या योगदानामुळे त्यांच्या नावाची दखल घ्यावीच लागते. कोणतेही व्यावसायिक समूह किंवा सकारात्मक, प्रबोधनात्मक विषयावर कार्यक्रम असला तरी तिथेही त्यांनी मांडलेले महत्त्वाचे विचार अवगत करण्यास सांगितले जातातच. अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, विधिशास्त्र किंवा समाजशास्त्र या विषयांवर चर्चासत्र असो किंवा विवेचन असो, त्यांनी मांडलेले विचार व या विषयांतील त्यांचा खूप मोठा अभ्यास असल्यामुळे त्यांनी मांडलेले मुद्दे चर्चासत्रांत घ्यावेच लागतात. त्याशिवाय ते चर्चासत्र पूर्णच होऊ शकत नाही. कोणताही कायदेविषयक कार्यक्रम असो किंवा उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाकरिता त्यांच्या पुस्तकांचा अभ्यास केल्याशिवाय यश संपादन करता येत नाही. कोणत्याही जाती धर्माच्या पुढाऱ्यांच्या प्रचार सभेत डॉक्टर आंबेडकर हे नाव घ्यायचे नसले तरी घ्यावेच लागते, कारण त्याशिवाय काही विशिष्ट वर्गांची मते मिळविता येत नाहीत. या देशाला आज डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांची खूप गरज आहे, कारण डॉक्टर आंबेडकरांसारखा बुद्धिमान विद्वान या जगात आजपर्यंत झालाच नाही किंवा यापुढेही होणार नाही. आणि म्हणूनच डॉक्टर आंबेडकरांच्या नावाचे हे असे रसायन आहे की प्रत्येक भारतीय नागरिकांनी डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलेल्या विचारांचे थोडे जरी अनुकरण केले तरी त्याची प्रगती निश्चित होणार. डॉक्टर आंबेडकर हे रत्न प्रत्येक भारतीयांना अभिमानास्पद आहे. या रत्नाचा सन्मान झालाच पाहिजे व यापुढेही होणार हे निश्चित आहे. जय भीम, जय भारत. विश्लेषक श्री रमेश जाधव.